नमस्कार, प्रेमाच्या रसोई चॅनलवर स्वागत आहे तुमचं. SasuSun Jodi. आज आपण पनीर मटरची भाजी करणार आहोत. त्याकरता मी तुम्हाला साहित्य सांगते. मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलंय, एक वाटी वाटाणा घेतलाय, दहा बारा काजू घेतले आणि पनीर मसाला घेतलाय दोन चमचे, चवीपुरतं मीठ घेतलंय, तेजपत्ता आहे दोन पानं आणि थोडे मिरी, लवंग आणि जायपत्री आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हिंग पा हिंग पावडर आणि थोडंसं जिरं. त्यासाठी आपल्याला वाटण करायला एक मोठा कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि आल्याचे दोन तीन तुकडे घेतले आणि कोथिंबीर. आता मी पनीर तळते. तळून म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत तळायचं. तेल तापायला ठेवलं आहे. हे बघा, असं थोडंसं गुलाबी व्हायला लागलं का, जास्त पण नाही करायचं, थोडंसं गुलाबी व्हायला लागलं का आपण काढून घेऊ. पण ना आता खोबरं टाकू, खोबरं, आलं आणि लसूण थोडंसं परतून घेऊ. हे बघा, खोबरं, लसूण, आलं भाज आता लाल झालंय. आपण आता काढून घेऊ प्लेटमध्ये. नंतर आपण कांदा टाकू. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. नंतर त्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यायचा. कांदा असा गुलाबी कलर आला ना, त्यामध्ये आपण टोमॅटो परतून घेऊ. हे बघा, टोमॅटोचं असं पाणी चांगलं सुटलंय. आता आपण टोमॅटो कांदा काढून घेऊ. चांगला मऊ झालाय टोमॅटो, आता आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण थोडेसे काजू भाजून घेऊ.
काजू असे गुलाबी गुलाबी झाले का आपण काढून घेऊ. वाटणामध्ये वाटायचे. नंतर तेच तेल उरलेलं आहे ना, आपण थोडंसं टाकून वाटाणा थोडासा परतून घेऊ. थोडंसं चवेपुरतं मीठ टाकायचं. पनीरमध्ये पण मी थोडंसं टाकलं आहे. पनीरचे ना चार पाच तुकडे आपण ह्या वाटणामध्ये वाटून घेऊ, काजू आणि पनीर. बंद करू आणि वाटण थंड करून घेऊ. तांदळाची भाकरी आणि पनीर, मटर पनीर करणार आहे. त्यासाठी आपण ना तांदळाला उकड काढून घेऊ थोडीशी. आपण त्यामध्ये चवेपुरतं मीठ टाकू. आम्ही चार भाकरीचं करणार आहे तांदळाची भाकरी. पाण्याला उकळी आली, आता आपण थोडं थोडं पीठ सोडून हे करू. हे पाणी गरम पाणी टाकून मळलं ना तरी भाकरी येतात, पण उकड उकड काढली ना छान मऊ होतात अशा, म्हणून उकड काढून करायची. आणि मग नंतर परातीत घेऊन असं मळून घ्यायचं चांगलं, मग भाकरी खूप छान होतात. थंड करून मग आपण मळून घेऊ हे पीठ आणि तोपर्यंत आपण वाटण वाटून भाजीची तयारी करू. वाटण वाटून झालंय, आपण आता त्यात लवंग आणि मिरी टाकू. तेल गरम करायला ठेवले, त्यात आपण लवंग मिरी टाकू. लवंग मिरी टाकल्यावर थोडंसं जिरं टाकू. जिरं टाकलं आपण जायपत्री टाकायचं, तेजपत्री आणि आपण लाल तिखट, पनीर मसाला, हळद आणि हिंग टाकू. आणि त्यामध्ये आपण लगेच वाटण वाटू, म्हणजे जळत नाही मसाला.
बघा छान तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर परतून घेऊ. कोथिंबीर परतवली का आपण थोडंसं मीठ टाकू, कारण वाटाण्याला आणि पनीरला पण मी थोडंसं मीठ लावले. आता मसाल्यात थोडंसं टाकू. आता आपण त्यामध्ये परत मटार हे वाटाणा परतून घेऊ आणि पनीर पण परत थोडंसं मसाल्यात परतून घ्यायचं. साईडला गरम पाणी करायला टाकलंय, ते आता आपण हे मिक्सरचं भांडं असं धुवून घ्यायचं मसाल्याचं आणि थोडंसं पाणी ओतायचं. आपली मटर पनीरची भाजी तयार झाली. आपण आता ती साईडला ठेवून मी तुम्हाला आता तांदळाची ना भाकरी करून दाखवते. तांदळाचं पीठ थोडंसं चिकट असतं ना, ते हे केलं तरी चालतं लाटून, पण लाटायला ना घट्ट पीठ करावं लागतं. मग असं पीठ टाकायचं खाली आणि अशी भाकरी थापायची.
हे बघा तवा तापला. आता आपण त्यामध्ये तांदळाची भाकरी टाकायची, थोडीशी भाजून द्यायची, मग आपण त्याला पाणी फिरवू. हात लावून बघायची गरम आहे का. हे बघा आता आपण त्यामध्ये पाणी फिरूया भाकरीला. ज्वारीच्या भाकरीसारखीच करायची. पाणी थोडं सुकलं का पलटायची. बघा आता आपण भाकरी वरून पाणी सुकलंय, आता आपण भाकरी पलटून घेऊ. हे बघा भाकरी आपली छान भाजली. आता आपण पलटी करूया, भाकरी भाजून घेऊ. हे बघा कशी टम्म फुगली भाकरी. हे बघा अशी आपली चमचमीत मटर मटर आणि पनीरची भाजी तयार झाली. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.
भाकर.
भाक तांदळाची भाकरी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.